बुधलवाडी मनमाड येथील ठाकरे गटातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या उपस्थितीत नांदगाव येथील निवासस्थानी सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. विजय दिलीप बेदाडे, डॉक्टर भागवत दराडे, हेमंत सुरवाडे, शरद सांगरे, सुभाष कराड, उमेश काकडे, शंकर वाघ, गणेश देशमुख यांनी सर्वांनी जाहीर प्रवेश केला. आमदार सुहास कांदे यांनी सर्वांचे शिवसेना पक्षाच्या वतीने पक्षात स्वागत केले आहे. आपण सर्व माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यासोबत आला हे मी माझे भाग्य समजतो. आम्ही सर्व आपल्या सुखदुःखात सदैव सोबत राहू असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त करून दिला आहे. या प्रसंगी फरहान खान, मयूर बोरसे, वाल्मिक आंधळे, योगेश पाटील, राजूभाऊ भाबड, सादिक तांबोळी, सुभाष माळवतकर, दिनेश घुगे, निलेश ताठे, धनंजय आंधळे उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.